आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे. आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन. उरण तालुक्यातील प्राध्यापक जयदास पाटील शिक्षण प्रसारक संस्थेच्या माध्यमिक विद्यालय वशेणी येथील इयत्ता पाचवी ते दहावीच्या गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आला. स्वर्गवासी संगीता मच्छिंद्र ठाकूर फाउंडेशन धुतुम तर्फे माजी जिल्हा परिषद सदस्या सौ कुंदाताई वैजनाथ ठाकूर आणि माजी जिल्हा परिषद सदस्य श्री वैजनाथ मच्छिंद्र ठाकूर यांच्या सौजन्यानं गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी ॲडव्होकेट अविनाश ठाकूर उपसरपंच, श्री प्रवीण राम ठाकूर शिंदे गट, श्री समाधान कृष्णा कटेकर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट, श्री सागर ठाकूर, श्री गुरुनाथ तांडेल, प्राध्यापक जयदास पाटील, संस्थेचे अध्यक्ष श्री अनिल पाटील, संस्थेचे सचिव श्री राकेश पाटील तसंच महात्मा गांधी विद्यालय दिघोडीचे सेवानिवृत्त प्राचार्य श्री नाथा नारायण नाईक सर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी पाहुण्यांच्या शुभ हस्ते हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं आणि सरस्वती मातेचं पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान श्री वैजनाथ ठाकूर यांनी भूषवलं. श्री नाथा नाईक सर यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांना आवाहन केलं की त्यांनी विद्यालयाचा निकाल शंभर टक्के लावून विद्यालयाचं नाव तालुक्यात केलं पाहिजे. श्री प्रवीण ठाकूर यांनी विद- विद्यालयातील विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजनासाठी एकशे बारा ताटं दिली. श्री वैजनाथ ठाकूर यांनी आपल्या भाषणात सांगितलं की या विद्यालयाचा चेहरामोहरा बदलायला हवा, त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला हवेत. त्यांनी संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव यांना विद्यालयाच्या विकासाबाबत आश्वस्त केलं. विद्यालयाचे ग्रंथपाल श्री विश्वनाथ केणी यांचे या कार्यक्रमासाठी मोलाचं योगदान लाभलंय. कार्यक्रमासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री प्रवीण पाटील सर यांनी केलं.